भाजप प्रवेशावर कैलास गोरंट्याल यांचा शेरोशायरीतून दुजोरा अधिक प्रतिक्रिया देण्याचं गोरंट्याल यांनी टाळलं जिल्ह्यात काँग्रेसला मोठा झटका बसणार भाजप प्रवेशावर काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी शेरशायरीतून दुजोरा दिलाय विधानसभा निवडणुकीत गोरंट्याल यांचा पराभव झाला होता तेव्हापासून गोरंट्याल हे पक्षात नाराज होते आता स्थानिक, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत मागच्या पंचवार्षिकमध्ये गोरंट्याल यांचं महापालिकेवर वर्चस्व होतं आता पुन्हा महापालिकेचीही निवडणूक होणार असून गोरंट्याल भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे त्यासाठी ते भाजपमधील एका बड्या नेत्याच्याही संपर्कात आहेत दरम्यान शेरोशायरी म्हणत गोरंट्याल यांनी पक्षप्रवेशाला दुजोरा दिला असून काँग्रेसला मोठा झटका बसवण्याची शक्यता आहे अब तक न्यूज महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण जालना अनेक वेळा अनेक कार्यक्रमांमध्ये हो आपण आपली दाखवली काँग्रेस पक्षाबद्दल काय नेमकं कारण हो। पडल्यानंतर माणसाला त्रास होतो ते बोलून दाखवायचं लागतं ना जर बोलून दाखवलं नाही तर मग रात्री रात्रभर झोपच येत नाही मनातून निघल्यानंतर कुठं तर डोकं शांत राहील म्हणून मी बोलून दाखवतो आता आगामी महापालिका निवडणूक तोंडावर आहे आणि असं असताना जर आपण भाजपकडून लढलात ते चांगलं राहील असं देखील कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे कोणत्या मतदान पडलं त्यांची काय इच्छा आहे ते बघून मला निर्णय घ्यावा लागेल आपण खरंच जाणार आहात का अगोदर बोललो की तुम्हारे हजारो सवालो से मेरी खामोशी सहित कितने राजो कोते काँग्रेस पक्षावर महाराज आहे बरोबर आहे ना आम्ही नाही म्हणलं नाही ना जिल्हा पण एकटंच सांभाळलो होतो मग ते नरेंद्र मोदी साहेबांचा लाट असेल काही असेल कि काही असेल संपूर्ण जिल्ह्यात काँग्रेस कुठेही नव्हती फक्त जालना शहरात जीवन ठेवली आम्ही जालना मतदारसंघात जीवन ठेवलं भाजपात आता माजी आमदार कैलास बोरंट प्रवेश करणार की काही कार्यकर्ते घेऊन प्रवेश करणार मी सध्या तसं कोणतीही भविष्यानी करत नाही तुम्हाला सांगतो तुम्ही प्रश्न विचारले तुम्ही तेच उत्तर देणार तुम्हाला